नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातल्या काही निवडक ओव्यांवर बोलणार आहोत.
हो, ज्यात अर्जुनाचा विषाद आणि कृष्णाचा आत्म्याबद्दलचा उपदेश आहे.
बरोबर. तर यातील मांडणी अजून प्रभावी कशी करता येईल यावर आपलं लक्ष असेल. चला सुरू करूया.
नक्की.
पहिला मुद्दा मला वाटतो तो म्हणजे यातलं जे मूळ तत्वज्ञान आहे ते आजच्या वाचकाला कितपत थेट समजतं.
हो, म्हणजे धर्मसंशय, आत्मा, कर्म यांसारख्या संकल्पना येतात खऱ्या, पण त्यांची पार्श्वभूमी किंवा थोडा सोपा अर्थ दिला नाही तर वाचक कदाचित थोडा अडखळेल, नाही का?
अगदी गृहीत धरल्यासारखं वाटू शकतं. सुरुवातीलाच थोडं स्पष्ट केलं तर बरं होईल.
उदाहरणार्थ, धर्मसंशय म्हणजे फक्त लढायचं की नाही हा प्रश्न नाहीये.
नाही, तो कर्तव्याचा एक मोठा गोंधळ आहे. वैयक्तिक भावना विरुद्ध व्यापक कर्तव्य असा संघर्ष.
बरोबर, हे आजच्या काळातही लागू होतं. तसंच अविनाशी आत्मा ही कल्पना नुसती सांगण्यापेक्षा कदाचित ती रोजच्या आयुष्यातल्या एखाद्या उदाहरणाशी जोडता येईल का? त्याने ती जास्त रिलेट करेल लोकांना.
हां, एक विचार नक्कीच करता येईल. याने पाया पक्का होईल असं वाटतं.
आणि हा पाया घातल्यावर मग पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे विचारांचा प्रवाह.
हो, म्हणजे अर्जुनाच्या त्या तीव्र दुःखातून एकदम आत्म्याच्या गहन विचारांकडे जाणं.
आणि मग परत कर्तव्याकडे, म्हणजे कर्माकडे.
हे जे संक्रमण आहे, म्हणजे श्लोक 3 नंतर थेट श्लोक 5-7 मधलं आत्म्याचं विवेचन आणि मग लगेच श्लोक 8 मध्ये कर्म कर हा आदेश.
थोडं फास्ट वाटतं नाही का? जंप मारल्यासारखं.
बरोबर, एकदम उडी मारल्यासारखं वाटू शकतं. या विचारांच्या प्रवासाला थोडी अधिक सहज गती देता येईल.
कशी? म्हणजे काय करता येईल?
कदाचित श्लोक 4 आणि 5च्या मध्ये थोडं भाष्य टाकता येईल की कृष्णाचा उद्देश फक्त अर्जुनाला शांत करणं नाहीये, तर त्याला एका मोठ्या सत्याची जाणीव करून द्यायची आहे. अगदी. यामुळे ते आत्म्याबद्दलचं बोलणं अचानक आलेलं वाटणार नाही. एक नैसर्गिक फ्लो येईल.
हो, हे महत्वाचं आहे. म्हणजे तो दुवा साधला जाईल व्यवस्थित.
आणि मग तिसरा मुद्दा येतो, जो याच फ्लोशी जोडलेला आहे.
कोणता?
आत्म्याचं ज्ञान आणि कर्म करण्याची गरज यांच्यातला संबंध.
अच्छा, म्हणजे आत्मा अविनाशी आहे म्हणून कर्म करायचं, हा जो निष्कर्ष आहे.
हो, श्लोक 5-7 मध्ये आत्मा अविनाशी सांगितला आणि मग श्लोक 8 मध्ये म्हणून तू कर्म कर असं म्हटलंय.
पण तो म्हणून कसा आला याची तात्विक पायरी जरा अजून स्पष्ट हवी असं वाटतंय का?
अगदी. म्हणजे आत्मा जर अविनाशी आहे, अकर्ता आहे, तर मग कर्म का करायचं किंवा त्याचा कर्माशी संबंध काय?
हे कनेक्शन जरा अजून घट्ट विणायला हवं.
हो, म्हणजे आत्म्याला कर्माचे लेप लागत नाहीत, तो चांगल्या वाईटाच्या पलीकडे आहे. म्हणूनच फळाची अपेक्षा न ठेवता फक्त आपलं कर्तव्य करायचं.
हा विचार श्लोक 8 आसपास अधिक स्पष्ट करता येईल.
बरोबर. किंवा अगदी थोडक्यात स्थितप्रज्ञ माणूस कर्माकडे कसा बघतो याचा संदर्भ दिला तरी चालेल. त्याने तो कर्माचा आदेश अधिक लॉजिकल वाटेल.
पटलं.
म्हणजे का करायचं हे जास्त स्पष्ट होईल.
तर थोडक्यात सांगायचं तर तीन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे सुरुवातीलाच महत्त्वाच्या संकल्पना आजच्या वाचकाला समजतील अशा सोप्या कराव्यात.
हो, पाया पक्का करण्यासाठी.
दुसरा म्हणजे अर्जुनाच्या भावनेकडून तत्वज्ञानाकडे आणि पुन्हा कर्माकडे हा जो वैचारिक प्रवास आहे तो जरा स्मूथ करायचा.
त्यातले टप्पे जरा हळवारपणे जोडायचे.
आणि तिसरं, आत्मज्ञान आणि कर्म यांचं नातं, तो कार्यकारणभाव अधिक स्पष्ट करायचा.
जेणेकरून कर्माचा उपदेश आपोआप पटण्यासारखा वाटेल.
अगदी. आम्हाला वाटतं या सूचना तुमच्या मांडणीला अधिक प्रभावी बनवायला मदत करतील.
नक्कीच. यावर काम करून सुधारित आवृत्ती आम्हाला परत पाठवा. त्यावरही बोलता येईल.
हो, पुढील अभिप्रायासाठी नक्की पाठवा.